मराठी चित्रपटसृष्टीमध्ये वेगवेगळ्या विषयावर चित्रपट बनत असले तरी हॉरर कॉमेडी चित्रपटाची संख्या तशी अत्यल्प आहे. दिग्दर्शक विशाल फुर यांचा लपाछपी हा चित्रपट सन 2017मध्ये प्रदर्शित झाला होता. याला प्रेक्षकांनी उत्तम प्रतिसाद दिला.
तू तुझ्या पोराला वाचव.
त्याचबरोबर झोंबिवली, व्हिक्टोरिया असे काही रहस्यमय तसेच हॉरर चित्रपट प्रदर्शित झाले. आता नुकताच प्रदर्शित झालेला चित्रपट तो म्हणजे अल्याड पल्याड. हा एक भयपट आहे. कोकणातील वेगळी परंपरा म्हणून गावपळण ओळखली जाते. संपूर्ण गाव वेशीबाहेर जाते. गावातील प्रत्येक मनुष्य पाळीव प्राण्यासह 3 दिवस वेशीबाहेर तंबू ठोकून राहतात. 3 दिवसांनी देवाचा कौल घेऊन पुन्हा सर्वांचा गावात प्रवेश होतो. कोणी म्हणते पूर्वजाच्या आत्मा या दिवसामध्ये गावात येऊन राहते, तर कोणी म्हणते भूतप्रेतांच्या फिरण्याचा हा काळ असतो. गावपळणचा धागा पकडून लेखक दिग्दर्शक प्रीतम SK Patil यांनी अल्याड पल्याडचा खेळ रंगवला आहे.
इथे असलेला प्रत्येक जीव.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.